संघ शहर सचिव येत्या सत्तावीस जून दोन हजार चोवीसला दुपारी दोन ते चार या काळ काळामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी नागपूर यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन घेतो आहोत. धरणे आंदोलन घेण्यामागचा स- महत्त्वाचा उद्देश असा आहे की शिक्षण विभागामध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे तो भ्रष्टाचार मुळासकट आम्ही बाहेर काढू आणि जे दोषी कर्मचारी आहे त्या दोषी कर्मचाऱ्यांना त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे आणि आमच्या जे शिक्षक बंधू आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहे यांना न्याय मिळाला पाहिजे. विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहायला नको, यामुळे यासाठी लवकरात लवकर शिक्षक भरती झाली पाहिजे आणि या शिक्षक भरतीद्वारे जो भ्रष्टाचार होतो आहे तो भ्रष्टाचार होऊ नये यासाठी शिबिरे आयोजित करून सर्वांसमोर अ, शिक्षकांची नियुक्ती व्हायला पाहिजे आणि जो बोगस भ्रष्टाचार आहे तो स सर्व अ, समोर आला पाहिजे. यासाठी आम्ही येत्या सत्तावीस जूनला अ, धरणे आंदोलन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यासम कार्यालयासमोर घेत आहोत. धन्यवाद.